मित्रांनो ट्रॅकमन असेल, पॉईंट्समन असेल या पदांसाठी 10वी पासवरून मित्रांनो रेल्वेमध्ये भरती आजपासून सुरू झालेले आहे. 18,000 प्रति महिना एवढं वेतन आहे. संपूर्ण माहिती पाहायचं आहे आणि मगच या ठिकाणी फॉर्म भरायचा या ठिकाणी विचार करायचा आहे. आणि रेल्वेमध्ये मित्रांनो इतरही भरत्या सुरू आहेत, जसे ग्रॅज्युएशनवरून आहेत, 12वीवरून आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं पॅरामेडिकलची मित्रांनो आजच लास्ट डेट आहे. 12वी असेल या ठिकाणी केमिस्ट्री बायो तरी पण फॉर्म भरू शकता. तसंच तुमचं जर या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालं असेल तर मित्रांनो आता 14 तारखेला ग्रॅज्युएशन बेसिसवरती ही मोठी लट जाहिरात आलेली आहे NTPC graduate, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याची सुद्धा मित्रांनो अजून जवळपास भरपूर या ठिकाणी डेट आहे. आत्ताच या ठिकाणी फॉर्म भरायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता 14 तारखेपासून ते अगदी पुढच्या महिन्यातल्या 13 तारखेपर्यंत 13/10पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर. सोबतच रेल्वेने मित्रांनो वर्षभराचं जे कॅलेंडर जाहीर केलेलं आहे त्याप्रमाणे अजूनही बाकी भरत्यास येणार आहे. जसं की याची जर अपडेट आपण बघितली 12वीवाल्यांसाठी तर 12वीसाठी 21 तारखेला आत्ताचे येणार आहे मित्रांनो. 14 तारखेला आता हे सुरू झालेले आहे NTPC graduate ही 21 तारखेला येणार आहे. अजून मोठी भरती म्हटलं तर 10वीवाल्यांसाठी मित्रांनो ITIवाल्यांसाठी डिसेंबर ते ऑक्टोबर या दरम्यान येणार आहे. तर अशा भरत्याच भरत्या या ठिकाणी असणार आहेत. आज आपण या ठिकाणी 10वी पासवरून जी पॉईंट्समन ट्रॅकमनची भरती सुरू झालेली आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी माहिती पाहूया. जसे की तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो 299ची ऑफर आपण लवकरच या ठिकाणी बंद करण्याच्या या ठिकाणी विचारामध्ये आहे. त्यामुळे अजून तुम्ही जर शिल्लक राहिला असेल यामध्ये ॲडमिशन घ्यायचं तर नक्की घ्या. रेल्वेची तर तयारी होते, सोबत सरळ सेवेची पण तयारी होते. एक वर्ष VALIDITY आहे. लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर रेकॉर्डेड पाहू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीच करण्याची गरज पडत नाही. Live class, recorded class, notes हे सगळं 299मध्ये तुम्हाला दिलं जात आहे. 7248930176 या नंबरला 299 फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जातं. हा रेल्वे भरतीचा संपूर्ण सिलेबस इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, ओके, हे सगळे घटक मित्रांनो नोट्स पण दिले जातात. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून या प्रत्येक घटकावरती कोणत्या घटकावर कसा प्रश्न विचारलेला आहे सर्व तुम्हाला अनालिसिस करून दिलेलं आहे. त्यामुळं very very important to the point हे तुम्हाला सर्व घटक भेटत आहेत आणि रेल्वेची परिपूर्ण या ठिकाणी तुमची तयारी होत आहे. त्यामुळं नक्की नक्की या ठिकाणी जॉईन व्हायचं आहे, कारण शेवटचे काही या ठिकाणी मर्यादित कालावधी राहिलेला आहे 299चा. अदरवाईज ही फी जी आहे ती लवकरच 1999 होणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण याचा लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी याच नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता 7248930176. जसं की आपल्याला सर्वांना बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल मित्रांनो, कोकण रेल्वेची ही रिक्रुटमेंट आहे. ठीक आहे, कोकण रेल्वेची ही रिक्रुटमेंट आहे आणि याचे फॉर्म मित्रांनो आजपासूनच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 16 तारखेपासून ते या ठिकाणी 16/9पासून म्हणजे आजपासून ह्या 16/8ला ही जाहिरात आली होती. आजपासून याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या या ठिकाणी 6 तारखेपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. 6/10/2024पर्यंत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. यामध्ये वेगवेगळी पद आहेत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, याच्यात जागा फक्त 190 आहेत. हे म्हणजे असं म्हणता येईल की ये तो बस ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. म्हणजे दहावीवाल्यांना असं वाटू नये की आमच्यासाठी काहीच नाही, त्यामुळं हे फक्त ट्रेलर आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, दहावीवाल्या पण भरू शकतात, ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी पण या ठिकाणी स्टेशन मास्तर वगैरे चांगली चांगली पदं आहेत, त्याच्याबद्दल तर आपण या ठिकाणी बोलणारच आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी लिहिलेलं आहे की बाबा आम्ही 3 वेगवेगळ्या काय करणार आहोत तर या ठिकाणी मेरिट लिस्ट लावणार आहे, 3 मेरिट लिस्ट लावणार आहे आणि 3 मेरिट लिस्टनुसार सर्वप्रथम प्राधान्य आम्ही कोणाला देणार आहे, तर सर्वप्रथम प्राधान्य जे आहे ते जे पण या ठिकाणी कोकण रेल्वेमध्ये ज्यांची जमीन गेलेली आहे, जसं की या ठिकाणी जर बघितलं स्पष्टपणे दिलेलं आहे प्रेफरन्स, ठीक आहे, स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे प्रेफरन्स इन रिक्रुटमेंट. पहिल्यांदा या ठिकाणी लँड लुजर कॅन्डिडेट, मग लँड लुजर कोणतं, तर जे कोकण रेल्वेमध्ये ज्यांची जमीन गेलेली आहे तर त्यांच्यासाठी या ठिकाणी पहिली लिस्ट लागणार आहे. त्यामधून जर शिल्लक राहिले तर या ठिकाणी मग कॅन्डिडेट दुसरे जे असणार आहेत, ओके, दुसरे कॅन्डिडेट. आणि त्यानंतर मग या ठिकाणी जर आपण बघितलं दुसरे म्हणजे जे कोकण रेल्वेचे कर्मचारी वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी ज्यांनी ते रजिस्ट्रेशन केलेलं आहे कोकण रेल्वेसोबत एक या ठिकाणी एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये, तर त्यांच्यासाठी. आणि तिसऱ्यांदा मग या ठिकाणी जे महाराष्ट्र आहेत, गोवा, कर्नाटका या भागातील आणि या ठिकाणी कोकण रेल्वेचे एम्प्लॉई, तर त्यांच्यासाठी काय असणार आहे या ठिकाणी, तर तिसरी लिस्ट लागणार आहे. म्हणजे इथून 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 येऊन इथं तुम्हाला या ठिकाणी संधी भेटणार आहे. त्यामुळं मी तर तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, फक्त हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्देश की भरपूर विद्यार्थी असं म्हणत आहे की सर कोकण रेल्वे तुम्ही व्हिडिओ बनवला नाही, व्हिडिओ बनवला नाही, परंतु एक तर जागा जर बघितलं तर मित्रांनो कमी आहेत, उगीच भरा भरा म्हणायचं. आणि आता कोकण रेल्वेमध्ये एवढी पण विद्यार्थी नसतील का 190 की ते फॉर्म या ठिकाणी भरणार नाहीत किंवा त्यांचं सिलेक्शन होणार नाही, तर नक्कीच असतील मित्रांनो. त्यामुळं हा जो काही कोकण रेल्वेची रिक्रुटमेंट आहे तर त्यांच्यासाठी राहू द्या. मग तुम्ही म्हणता सर तरी पण आम्हाला माहिती द्या, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर मित्रांनो एवढी वेगवेगळी या ठिकाणी पदं आहे. सिनियर सेक्शन इंजिनियर म्हणून या ठिकाणी इलेक्ट्रिकलमध्ये आहे मित्रांनो, असिस्टंट लोको पायलट आहे या ठिकाणी. त्यानंतर जर बघितलं या ठिकाणी सिनियर सेक्शन सिव्हिलमध्ये इंजिनिअरिंगसाठी आहे मित्रांनो, इंजिनिअरिंगवाल्यांसाठी. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंगवाल्यांसाठी या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, त्यामध्येच या ठिकाणी सिव्हिलमध्ये एक ट्रॅक मेंटेनर नावाचं पद आहे, जे की या ठिकाणी जर आपण बघितलं तर 10th पासवरती हे पद आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर सिग्नल टेलिकम्युनिकेशनमध्ये या ठिकाणी आहे आणि त्यानंतर कम्युनिकेशनमध्ये या ठिकाणी असणार आहे. तर अशा या ठिकाणी जर बघितलं तर ही एवढी पदं आहेत मित्रांनो, 6 वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये पदं आहेत. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. वेतन पण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, एकूण 18,000 पासून 44,900 पर्यंत वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या या ठिकाणी वेतन असणार आहे. आणि कोरोनामुळे या ठिकाणी वयामध्ये सुद्धा काय केले, सूट दिलेली आहे. SC ST 41 वर्षापर्यंत भरू शकता, OBC 39 वर्षापर्यंत भरू शकता, ओपन जे आहेत मित्रांनो या ठिकाणी 36 वर्षापर्यंत या ठिकाणी भरू शकता. तर या ठिकाणी आपापल्या कॅटेगरीनुसार आपण या ठिकाणी बघू शकता वयामध्ये प्रत्येकाला या ठिकाणी सूट दिलेली आहे. तर जर मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की कोकण रेल्वेच्या कर्मचाऱ्यांसाठी शक्यतो ही राखीव ठेवा, तरी पण तुम्हाला वाटत असेल की मी यासाठी भरायचं आहे तर लिंक डिस्क्रिप्शन दिलेले आहे, तुम्ही भरू शकता. परंतु मी म्हणेल की तुमच्यासाठी भरपूर बाकीच्या संधी आहेत, जसं की 10वी आणि ITI झाला असेल तर टेक्निशियनची आता पुन्हा 9,000 जागाच्या 14,000 जागा झाल्यात म्हणून या ठिकाणी याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे अगदी काही दिवसामध्ये. याचे फॉर्म भरायला चालू झालेले आहेत मित्रांनो आता 14 तारखेपासून. ठीक आहे, NTPC ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे ते भरू शकता. याचे फॉर्म NTPC under graduate म्हणजे ज्यांचं 12वी झालं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो 21 तारखेपासून फॉर्म भरायला सुरू होत आहेत. ज्युनियर इंजिनिअरचे ऑलरेडी तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. आणि 10वी जर झाला असेल तुमच्यासाठी अजून एक मोठी भरती, मोठी म्हणजे एवढी मोठी भरती की 2019ला 1,03,000 फक्त या पदाची जाहिरात आली होती मित्रांनो लेवल 1ची, तर त्याची पण जाहिरात येते, नाही असं नाही, तुमच्यासाठी भरपूर संधी आहेत.
ठीक आहे, ज्याची जमीन या ठिकाणी गेलेली आहे कोकण रेल्वेमध्ये तर त्यांच्यासाठी या संधी राहू द्या असं माझं पर्सनल म्हणणं आहे. आणि तसं पण त्यांनी प्राधान्य दिले कोकण रेल्वेने, त्यामुळं तुमची या ठिकाणी बाकी विद्यार्थ्यांची निवड होणं खूप या ठिकाणी कसं आहे, शक्यता कमी आहे. त्यामुळं आपण बाकीचे या ठिकाणी बाकीच्या भरपूर संधी आहेत आणि कोणकोणत्या संधी आहेत डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याची लिंक दिलेली आहे मित्रांनो. सध्या चालू असलेल्या भरत्या कोणकोणत्या ऑदर दॅन कोकण रेल्वे, तर त्याच्या पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. ओके, NTPC चालू आहे आता, NTPC under graduate येणार आहे 21 तारखेला, त्याचे फॉर्म भरा. आणि ग्रुप डीची 10वी आणि ITI वाल्यांसाठी ऑक्टोबर ते डिसेंबर येणार आहे, तर त्याची पण तयारी चालू राहू द्या. आणि तुम्हाला नवीन असाल, तुम्हाला माहिती नसेल की माझं 10वी झालं आहे, 12वी झालं आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, मी कोणत्या भरतीसाठी पात्र आहात, तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. परंतु लक्षात ठेवा, हा नंबर फक्त एकदा किंवा दोनदा कॉल करण्यासाठी आहे, वारंवार या नंबरला कॉल करायचा नाही, जेणेकरून सर्वांना संधी भेटून जाईल. आणि यासाठी नक्की जॉईन व्हा मित्रांनो, एवढी सुंदर संधी एवढ्या कमी फीमध्ये पुन्हा कधीही येणार नाही, ही शेवटची संधी असणार आहे तुमच्यासाठी. त्यामुळे नक्की नक्की या 299मध्ये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून याला जॉईन व्हायचं आहे. एक वर्ष VALIDITY आहे, लाईव्ह नाही पाहू शकला तर रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. रेल्वेसोबतच तुमच्या आपली सरळ सेवा भरती जरी आली तरी त्याचीसुद्धा यामध्ये तयारी होणार आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.